चला आज आपण बनवूया झटपट अशी टमाट्याची चटणी. तर त्यासाठी इकडे मी गॅस तवा मांडला गॅसवर, त्यात दोन चमच तेल टाकले आणि पाच टमाटे घेतले असे गोलवाले कापून, हे बघा अर्धाले, आणि छान लाल कलरचे घेतले.
ते खराब आहे.
झटपट आपण ना जेवणाबरोबर तोंडी लावायला ही चटणी बनवू शकतो, खूप छान लागते. तर आपण टमाटे याच्यामध्ये असे ठेवून देऊया. एकदम झटपट आणि साधी सोपी आहे बनवायला आणि खायला पण खूप छान तेवढीच लागते. त्यानंतर इथं पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी, ते पण टाकायच्या आता. पाच सहा हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीप्रमाणे मीठ आत्ताच टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे टमाटे पण आपले पटकन सॉफ्ट होतील आणि मिठाची टेस्ट पण व्यवस्थित आतमधपर्यंत त्याच्यात जाईल, त्यामुळे आधीच टाकले. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि त्या झाकण ठेवून याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया सॉफ्ट होण्यासाठी. पाच मिनिटं झालेत बघा, हे बघा छानपैकी असे व्यवस्थित टमाटे आपले सॉफ्ट झाले. आता यावरचं साल्ट निघतंय ना, ते काढून घेऊया आपण, जेवढं निघतंय तेवढं व्यवस्थित असं, आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा टमाटे छान सॉफ्ट झाले. गॅस बंद करूया आणि मिश्रण ना थोडंसं आपण थंड होऊन देऊया, मग आपण याला चॉपरमध्ये चॉप करूया. ते बघा चॉपरमध्ये काढून घेतलं मी, जास्त थंड नाही झालं, थोडं गरमच आहे.
आलं काढताना. बरं.
तर चला आता आपण याला चॉपरमध्ये बारीक असं करून घेऊया.
आलं काढताना. बरं.
एकदम छान असं बारीक बघा, झटपट असं झाली आपली टमाट्याची चटणी तयार. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.